आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
उदयपूर फाईल चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी. परभणी तालुक्यातील पेडगाव या गावातील मौलाना आणि रहिवाशांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविले आहे. महाराष्ट्रात उदयपूर फाईल चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अमित जानी निर्मित आणि भारत एस श्रीनाथ दिग्दर्शित उदयपूर फाईल हा चित्रपट 11 जुलै रोजी देशभरातील चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. उदयपूर फाईल या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. ट्रेलर प्रदर्शित होताच हे स्पष्ट होते की निर्माता आणि दिग्दर्शकाचा उद्देश सामान्य लोकांमध्ये इस्लाम आणि मौलाना यांची प्रतिमा मलिन करणे हा आहे. चित्रपट एका अशा कथेवर आधारित आहे ज्या खोट्या काल्पनिक गोष्टीवर आधारित आहे, ज्यामध्ये अफवा किंवा चुकीचा इतिहास उद्धृत केला आहे. या चित्रपटात ज्ञानवापी मस्जिद संबंधित वादग्रस्त दृश्ये आणि संवाद दाखवले आहेत. खरं तर ज्ञानवापी मस्जिद प्रकरण न्यायालयीन असले तरी त्याचा विपर्यास करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे सदर चित्रपटात आक्षेपार्ह संवाद चित्रित करण्यात आला आहे. सदर चित्रपट पाहिल्यानंतर हिंदू समुदायाचा मुस्लिम समुदायाबद्दलचा दृष्टिकोन बदलेल अशी शक्यता नाकारता येत नाही. सदर चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील आणि त्यामुळे दोन्ही धर्मामध्ये शत्रुत्व पसरेल. आपला देश भारत विविधतेत एकता म्हणून ओळखला जातो आणि महाराष्ट्र हे एक पुरोगामी राज्य आहे. सदर चित्रपट महाराष्ट्र राज्यात प्रदर्शित झाला तर मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील आणि काही अप्रिय घटना घडतील. मुख्यमंत्र्यांनी मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना लक्षात घेऊन देशाच्या एकता आणि अखंडतेत अडथळे निर्माण करणारा उदयपूर फाईल हा चित्रपट महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही जिल्ह्यात प्रदर्शित होऊ देऊ नये, अशी मागणी पेडगाव येथील हाफिज दाऊद खान, मुफ्ती अतीक अहमद, अबुजर खान, मुबीन कुरेशी, सय्यद रिजवान, रोशन खान, अब्दुल हफीज, शेख जलील, मुफ्ती इब्राहिम, शेख शहबाज, अमजद खान, मेहराज खान, शेख शहबाज, अबू तालिब खान यांनी केली आहे. गंगाखेड शहरात गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने चर्चेला उधाण. गंगाखेड शहरातील नेहरू चौक परिसरात राहणाऱ्या 65 वर्षीय व्यक्तीचा राहत्या घरातील पहिल्या मजल्यावर छताच्या हुकाला गळफास घेतलेल्या अवस्थेत रक्तबंबाळ संशयास्पद मृतदेह आज दिनांक 7 जुलै सोमवार रोजी सकाळी आढळून आला. ही घटना हत्या की आत्महत्या आहे या चर्चेला गंगाखेड शहरात उधाण आले आहे. पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.
गंगाखेड शहरातील नेहरू चौक परिसरातील रहिवासी एहसान खान हफिजुल्ला खान पठाण वय वर्ष 65 यांच्या राहत्या घरी रक्तबाण अवस्थेत गळफास घेतलेल्या मृतदेह आढळल्याची 7 जुलै रोजी सकाळी 6च्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती गंगाखेड पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी शिवणगवाड, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ खान पठाण, पोलीस अंमलदार माहोरे, प्रदीप रणशूर यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांना देत ठसे पथक श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. रक्तबाण स्थितीत मृतदेह असल्याने ही आत्महत्या आहे की हत्या याबाबत घटनास्थळी जमलेल्या नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. नागरिकांमध्ये पोलिसांना घटनेबाबत संशय आल्याने अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. श्वान पथकातील श्वान जागीच गुदमटल्याने तपासाला दिशा मिळाली नाही. पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड येथे पाठविण्यात आला. या प्रकरणी कुदरतुल्ला खान पठाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर करत आहे. भाजपचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे भव्य स्वागत. भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे मानवत शहरात मानवत तालुका भाजप कार्यकारिणी व मानवत शहर भाजप कार्यकारिणीच्या वतीने मानवत शहरातील महाराणा प्रताप चौकात पावसाच्या रिमझिममध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण हे परभणीहून पाथरीकडे जात असताना मानवत येथील महाराणा प्रताप चौकात भाजप ओबीसी मोर्चाचे राज्य सचिव आनंद गोलाईत, मानवत तालुका भाजप कार्यकारिणीचे अध्यक्ष हरिभाऊ निर्मळ, राजेश मंत्री, पंडित लांडगे, दादासाहेब भोरकडे, परमेश्वर पाटील, भाजप रेल्वे प्रवासी प्रकोष्ठ परभणी जिल्हा कार्यकारिणीचे जिल्हा संयोजक के. डी. वर्मा, गणेश भरड, अमोल कुऱ्हाडे, सुभाष जाधव, मानवत तालुका महिला आघाडीच्या दुर्गा जाधव, मानवत शहर महिला आघाडीच्या कीर्ती कत्रुवार यांच्या वतीने नूतन राज्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मानवत तालुका भाजप व मानवत शहर भाजपचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सूरज शुक्लावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. पुणा येथे रविवारी रात्री रेल्वे स्थानकाबाहेर सूरज शुक्ला तरुणाने महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना केली. ही बाब अत्यंत निंदनीय असून या व्यक्तीवर तत्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व या घटनेची CBI चौकशी करावी, अशा मागणीचे निवेदन परभणी जिल्हा काँग्रेस प्रवक्ते सुहास पंडित यांनी परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे केले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मागील काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यात कायदा व सुव्यवस्था ही राहिलेली नाही. परभणी व पनवेल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना असो की शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अपशब्द बोलून गरळ ओकणारे काही प्रवृत्ती वाढल्या आहेत. त्यांच्यावर पोलिसांचा किंवा सरकारचा कोणताही धाक राहिलेला नाही. त्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहे. आमचा प्रश्न आहे की विटंबना करणारा नेहमी माथेफिरू किंवा पागलच कसा निघतो व त्यांना तत्काळ माथेफिरू पागल हे सर्टिफिकेट 24 तासाच्या आत कोण देते, याची चौकशी झाली पाहिजे. पुणा येथील घटनेत आरोपी सूरज शुक्ला यांनी भगवी वेशभूषा परिधान करून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी चढून शस्त्राचा वापर करून त्यांच्या शिर कापण्याचा प्रयत्न केला. गांधीजी हे देशाचे राष्ट्रपती व प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे देशाचा अपमान आहे. या सर्व घटनेचा परभणी काँग्रेस कमिटी निषेध करत व या आरोपीवर तत्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यामागील कोणाचा हात आहे व कुणाचे षडयंत्र आहे या बाबीची CBIकडून सखोल चौकशी व्हावी, अशी मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर काँग्रेसचे प्रवक्ते सुहास पंडित, दिगंबर खरवडे, सेवादल अध्यक्ष शजी अहमद खान, वैजनाथ देवकते, राजेश रेंगे, सुभाष पांचाळ यांच्यासह आदींची उपस्थिती होती. संत महंतांच्या वेशभूषेत ज्ञानदीप नॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढली दिंडी. पालम येथील ज्ञानदीप नॅशनल स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा पार पडला. तसेच ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी कदम व सचिव रेखा शिवाजी कदम, प्रमोद भैया दुधाटे यांच्या हस्ते पालखी सोहळ्याचे व विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेचे पूजन करून दिंडी सोहळा पालम शहरामध्ये काढण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी संत महंतांच्या वेशभूषेमध्ये दिंडी काढली. यावेळी ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक भस्के, गायकवाड, गुंडले, सातपुते, जाधव, नरगरे, कपिल पवार, शिंदे, पौड पैकी सोळंके, शेंबाडे, किरवडे तसेच शिक्षक वृंद व मॅडम यांनी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा सामील होऊन अगदी उत्साहामध्ये पार पडला.
साने गुरुजींचे संस्कार आत्मसात करावे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर. कृतज्ञता, सेवा, संवेदनशीलता, कर्तव्य व परोपकार हे साने गुरुजींनी दिलेले संस्कार यशस्वी जीवनाचे मूलाधार आहेत. हे प्रत्येक विद्यार्थ्याने आत्मसात करावे, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी केले. सेलू शहरातील कैलासवासी राधाबाई किशन कान्हेकर शारदा विद्यालयात किशन कान्हेकर व राधाबाई कान्हेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी मंडळ अधिकारी मुकुंदराव अष्टीकर यांनी शाळेच्या ग्रंथालय व क्रीडा विज्ञान साहित्यासाठी 1 लाख रुपये देणगी जाहीर केली, तर महेश भांगडिया, सुदर्शन अच्छा, रोहित आकात यांनी ध्वनी प्रक्षेपक, लाऊडस्पीकर संच व विद्यार्थी वर्ग आसनपट्ट्या दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष रामनाना पाटील खराबे, प्रमुख पाहुणे म्हणून मुकुंद अष्टीकर, रामराव लाडाने, सचिव चंद्रप्रकाश सांगतानी, ज्येष्ठ संचालक जयप्रकाश बिहाणी, मुंजा भिसे, सुनील डक, चंद्रशेखर नावाडे, प्रल्हाद कान्हेकर, एकनाथ पौड, केशव डिग्रसकर, हरिहर पाठक, प्राचार्य नागेश कान्हेकर सर, राम कान्हेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक डी. डी. शिंदे, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, ए. जी. पाईकराव तर एस. एम. जुमडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. व्हिजन स्कूलच्या विठ्ठल रुक्मिणी देखाव्याने वेधले लक्ष. आषाढी एकादशीनिमित्त 6 जुलै रविवार रोजी निघालेल्या व्हिजन इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थी मित्रांनी साकारलेल्या विठ्ठल रुक्मिणी पुंडलिकाच्या जिवंत देखाव्याने तसेच सिंदूर ऑपरेशनचा आकर्षक देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. देखाव्यात आयुष तोष्णीवाल, सिद्धी केवारे, निमित काला, कृष्णा उदावंत, सर्वेश पाचलेगावकर, प्रांजल देशमाने, दिग्विजय राजूरकर, स्वरांजली मोरे, अर्पिता वाटुरे हे विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यानगरमधून करण्यात आली. विजन शाळेचे संस्थापक अध्यक्ष संतोष कुलकर्णी सर, संचालक मनीष बोरगावकर सर, शार्दूल कुलकर्णी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी अभिजित राजूरकर, अविनाश मोगल, करवा मोरे, सोळंके यांच्यासह असंख्य पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी लेझिमवर घेतलेला ठेका अप्रतिम होता. जागोजागी विविध सामाजिक संघटना तसेच राजकीय पक्ष यांनी फळ व पाणी वाटप करत सर्व विद्यार्थी मित्रांचा उत्साह द्विगुणित केला.
रिपब्लिकन पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी रमेश घनघाव यांची निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी समाजसेवक रमेश घनघाव यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विकास निकम यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी महाराष्ट्रामध्ये पार्टी वाढविण्याची जबाबदारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निकम यांच्यावर सोपविली आहे. त्याच अनुषंगाने परभणी येथील धडाडीचे कार्यकर्ते समाजसेवक रमेश घनघाव यांची निवड करून परभणी जिल्ह्याची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकी पूर्ण ताकदीनिशी लढवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाचे काम वाढविण्याचे आहे. रमेश घनघाव यांच्या या निवडीबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. कृषी विभागाच्या वतीने.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.